वारंवार आंदोलन, निवेदन देऊनही शासन मागण्यांकडे लक्ष देत नसल्याने संतप्त शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी आज 25 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता स्थानिक इरविन चौक स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिकात्मक तिरडी काढत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत आंदोलन केले. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळेत पोषण आहार तयार करून मुलांना जेवण देणाऱ्या कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारकडून 60% व राज्य सरकारकडून 40% असे 2500 रुपये मानधन दिले जाते. राज्य सरकारने मानधनात वाढ करू असे आश्वासनही दिले, मात्र त्याची पूर्तता अद्यापही झाली नाही. त्यामुळे शालेय पोषण कर्मचाऱ्यांना मानधन वाढ करण्यात यावी, जिल्ह्यातील सेंट्रल किचन बंद करण्यात यावे यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी आंदोलकांनी तिरडीसमोर मोठा आक्रोश केला. राज्य सरकारने तात्काळ मागण्या मान्य न केल्यास येत्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
मी अर्चना भांडवलकर, शालेय पोषण आहार संघटना सचिव, अमरावती जिल्हा. आज आम्ही येथे मुख्यमंत्र्याचा मुर्दा काढलेला आहे. त्या मुख्यमंत्र्याला सांगून सांगून कंटाळून गेलो, थकलो. आज जीवजाची ह्या वेळ आलेली आहे. आज आमच्या घराची परिस्थिती कशी आहे ह्या मुख्यमंत्र्याला काय माहित आहे. 2500 रुपये मानधन मिळते, 1000 रुपये मानधन देतो म्हणाला, GR काढतो म्हणाला, पण अजूनही GR काढलेला नाही. लाडक्या बहिणीला 1500 रुपये देतो, पण आमचं GR केव्हा काढणार हे आम्ही कळकळीची विनवणी करत आहे, पण अद्यापही GR काढत नाही आहे. याची विधानसभेची निवडणूक येते, साड्या वाटते, घोळ्या वाटते, पण आम्हाला आमच्या गरीब कर्मचाऱ्यांना 1000 रुपये मानधन देत नाही. ह्या निर्लज्ज सरकारला किती सांगून सांगून थकलो आम्ही. त्याला लाज वाटायला पाहिजे. आज याचा मुर्दा इथं जाळणार होतो, पण आम्हाला पोलीस हे परमिशन देत नाही आहे. आज आम्ही याचा खरंच मुर्दा जाळू आणि याच्या मंत्रालयाला सुद्धा मुंबईला जाऊन घेर घालू आम्ही. आम्ही आता आमच्या डोक्यावर पाणी गेलेलं आहे, थकलो आम्ही, कर्जबाजारी झालेलो आहे. आम्ही दुकानात गेलो तर आमची उधारी आहे दुकानात. 2500 रुपयामध्ये काय काय येणार आहे? महिनाभर किराणा घर चालते का 2500 रुपयामध्ये? 1000 रुपयाचं सिलेंडर होते. गहू महाग आहे, तेल महाग आहे, मुलांचं शिक्षण कसं करायचं? हा, आणि हे सरकार 2500 रुपयामध्ये आम्हाला जगायला लावू राहिलं. यांचे मानधन मात्र लाखाच्या वर. यायला कशाला पाहिजे 2-2 लाख रुपये मानधन? यांचं 2 लाखात यांचं एक महिना भागत नाही, मग 2500 रुपये आमचं कसं भागणार? अरे निर्लज्ज सरकार, निर्लज्ज शिंदे, तुला लाज वाटायला पाहिजे का? आम्हाला कमीत कमी 10,000 रुपये मानधन तरी द्यायला पाहिजे, कारण आमचा हा जीवन मरण्याचा प्रश्न आहे. आम्ही तुला किती विनवणी करणार? याच्यानंतर आता आम्ही या पुणे, आपल्या मुंबईला पूर्ण संप करू आणि त्या याच्या मंत्रालयाला घेराव घालू आणि मागे हटणार नाही. ह्या आमची आता शेवटला आंदोलनाचा इशारा देत आहे आम्ही. बस एवढं बोलून एवढं. माझं नाव अर्चना भांडवलकर, शालेय पोषण आहार संघटना सचिव.
आज आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये एक दिवसीय संप तथा धडक मोर्चाचं नेतृत्व केलेलं आहे. या राज्य सरकारने शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांमध्ये राज्याचे शिक्षण मंत्री तथा मुख्यमंत्री यांनी 1500 रुपये मानधनवाढीचं आश्वासन दिलं होतं, परंतु अद्यापही या सरकारने या कर्मचाऱ्याच्या भविष्याचा GR काढण्यात आलेला नाही.
तसंच केंद्र सरकारनं 2011पासून या कर्मचाऱ्याच्या हितासाठी कुठलाही एक रुपयाची सुद्धा वाढ केली नाही. 5 दिवसापासून आमचं शिष्टमंडळ दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये जाऊन बसलेलं आहे, तरी केंद्रीय मंत्री हरियाणाच्या दौऱ्यावर जाऊन बसलेले आहेत. त्यांना आमच्या शिष्टमंडळासोबत भेटायलासुद्धा त्यांना वेळ मिळत नाही आहे. अरे, या देशांमध्ये संपूर्ण 26 लाख कर्मचारी आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये 1,83,000 आमचा कर्मचाऱ्यांचा आकडा आहे. या कर्मचाऱ्याच्या हितासाठी केंद्र सरकार 600 आणि राज्य सरकार 1900. अरे, 2,500 रुपयामध्ये आम्ही आमचं घर कसं चालवायचं, कुटुंब कसं चालवायचं, मुलांना शिक्षण कसं द्यायचं, हा आमच्यासमोर गंभीर असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. या अमरावती जिल्ह्यात नव्याने 4 तालुक्यामध्ये सेंट्रल किचन सुरू केलेलं आहे. त्यामध्ये आमच्या कर्मचाऱ्याचा बराचसा रोजगार जात आहे आणि किचन सेंट्रलमधील काम करणाऱ्या जे मदतनीस आहेत त्यांना 1000, 1500, 2000 असं मानधन दिले जाते. काय प्रश्न आहे, काय गंभीर समस्या आहे? शिक्षण विभाग अद्यापही या प्रकरणाकडे लक्ष देत नाही. त्याकरिता आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर करीत आहोत की त्यांनी या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या मागण्याकडे लक्ष द्यावं, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामधून बरीचशी संख्या घेऊन 1,83,000 आम्ही पुन्हा मुंबईच्या आझाद मैदानावर जेल भरो आंदोलन याच्यापेक्षा विराट मोर्चानं आणि सक्रिय आंदोलन करणार. राज्य संघटक तथा जिल्हाध्यक्ष, अमरावती जिल्हा शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन आयटक अमरावती. अरे आवाज दो, अरे आवाज.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
तू असा कसा मेला, पगारवाढीचा कसा मेला? लाडक्या बहिणीले 1500 1500 दिले आणि आम्हाला 1500चं आश्वासन दिलं, चॉकलेट दिलं. काय दिलं? चॉकलेट. त्यावेळेस कसा मग बीजेपीला झटका बसला. यावेळेस या महाराष्ट्रातून सुद्धा आपण बीजेपी हद्दपार करायची आहे. लक्षात आहे? अरे मेला मुख्यमंत्री मेला, अरे मेला मुख्यमंत्री मेला, अरे अजित तू कसा मेला, फडणवीस तू कसा मेला, अरे मेला तो मेला, कमी कर मानधन वाढून तो मर्याद होत. अन मेला मुख्यमंत्री मेला, अरे मेला मुख्यमंत्री मेला.
अरे मेला मुख्यमंत्री मेला, अरे आवाज दो, अरे आवाज दो. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, अरे आवाज दो.